ठाकरेंच्या शिवसेनेला सत्तेत यायचंय पण घेत नाहीत असं चंद्रकांत पाटील यांनी म्हटलंय. सत्तेत घेत नसल्यानं संजय राऊतांची अमित शहांवर टीका असल्याचं देखील चंद्रकांत पाटील म्हणाले आहेत. ठाकरेंची शिवसेना मागे लागून सत्तेत आली नाही तर महापालिका निवडणुकीमध्ये ठाकरेंना उमेदवार देखील मिळणार नाही असा दावा चंद्रकांत पाटील यांनी केला आहे.
अमितभाईंचं पाचशे पाणी छत्रपती शिवाजी महाराजांवरचं स्वतः तयार केलेलं, हा संदर्भ गोळा केले पुस्तक येत्या काही दिवसात पुण्यात प्रकाशित व्हायचं की दिल्लीत व्हायचं एवढाच मुद्दा राहिलेला आहे. ज्या पुस्तकाचं वाचन केल्यानंतर संजय राऊतजी तुम्हालाही चक्कर येईल की शिवाजी महाराजांचा अभ्यास इतका केला. त्या अमितभाईंबद्दल केवळ तुम्ही सत्तेमध्ये नाही, तुम्हाला यायचंय परंतु घेत नाही म्हणून तुम्ही किती दुस्वास करणार. असं आहे की शिवसेना मागे लागून देवेंद्रजी, एकनाथजी, अजित पवारांना आणि वरच्या नेतृत्वाला कन्व्हिन्स करून आली नाही, यायचं की नाही, घ्यायचं की नाही माझे विषय नाही, तर महानगरपालिकेला मुंबईसारख्या ठिकाणी उभं करायला माणसं मिळणार नाहीत. आता याचा अर्थ असा आहे का की ते मागे लागले तसं मी म्हणतोय? याचा अर्थ असा लागला आहे का की आम्ही नाही आहे म्हणतोय तसं? मी आपलं प्रेडिक्शन दिलं की जर ते सत्तेवर आले नाही तर गळती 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 करत लांब सोडावं, कोल्हापूर pune माणसं नाही मिळणार, मुंबईत माणसं नाही मिळणार.